चांदा किल्ला हेरिटेज वॉकमध्ये आज आम्ही सहभागी झालो. मला माहिती आहे की जेव्हा चांदा किल्ला स्वच्छता अभियान इकोप्रोच्या तर्फे सुरू केलं गेलं, त्यावेळी सुरुवातीच्या काळात मी सुद्धा यामध्ये 1-2 दिवस सहभागी झालो होतो. हा 11 किलोमीटरचा परकोट त्यावेळी ज्या परिस्थितीत होता त्याला स्वच्छता करणं एक मोठं आव्हान होतं आणि साधारणतः 1000 दिवसापेक्षा जास्त इकोप्रोने हे जे स्वच्छता अभियान राबवलं, त्यातून आज हा हेरिटेज वॉक करता येण्यासारखा झाला आहे. म्हणजे याच्यावरून पूर्वी चालण्याची काही इथपर्यंत येण्याची पण परिस्थिती नव्हती, ही परिस्थिती मी बघितली आहे आणि आता याच्यावर हेरिटेज वॉक होतो, हे अतिशय म्हणजे आशादायी चित्र आहे असं मला वाटते. आपल्या राज्यामध्ये आज 300, 350 आणि लहान मोठे धरून 500च्या जवळपास किल्ले आहेत. ह्या किल्ल्यांचं संवर्धन सर्वच काही शासनाने किंवा राज्य पुरातत्व विभाग किंवा केंद्रीय पुरातत्व विभागाने करावं असं आपण अपेक्षितसुद्धा करू शकत नाही. त्यासाठी आपापल्या शहरातले जे मोन्युमेंट्स आहेत त्याला जर माझी जबाबदारी म्हणून आपण अशा पद्धतीनं त्याचं मेंटेनन्स केलं, स्वच्छता केली, तर मला असं वाटतं हे चांदा fort चं जे स्वच्छता अभियान आहे त्या पद्धतीनं आपापल्या गावातले छोटे मोठे मोन्युमेंटसुद्धा आपण असे मेंटेन करू शकतो. आत्तापर्यंत जो हा हेरिटेज वॉक केला यावरून असं लक्षात येते की जे बुरुज आहेत किंवा चालण्याचा जो हा रॅम्प आहे हा भविष्यात आणखी मेंटेन केला तर हे एक अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटनाचं आकर्षणाचं ठिकाण ठरू शकते. आता आम्ही ज्या भागातून चाललो त्या भागात सुंदर असे बुरुज आहेत. रमाळा तलावाच्या कोपऱ्यावरचा जो बुरुज आहे तो बुरुज अतिशय सुंदर आहे आणि आज तिथून इथपर्यंत आलो असता हा चांदा किल्ला किती संपन्न आणि भव्य होता याची कल्पना करता येऊ शकते.